आमच्या नगरीचे तरुण तडफदार, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अट्टहास धरणारे, ज्यांची नुकतीच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातर्फे देगलूरच्या शहर प्रमुखपदी निवड झालेले आदरणीय संजय जोशी साहेब यांच्या या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिवसेनेचे मुलुख मैदानी तोफ आदरणीय महेश पाटील साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक दत्तू अण्णाजी, आमचे सहकारी व सामाजिक कार्यकर्ते श्री आलापूरकर साहेब, सत्कार मूर्ती जोशी साहेब, आदरणीय उर्लुतवार साहेब, सर्व व्यासपीठावर मान्यवर आणि या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व बंधूंनो, माझं हे पहिलंच भाषण आहे या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये. महेश पाटील ऐकले नाही, मी संजय जोशी साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलो, ते माझा सत्कार करू लागले, पण त्यांच्या विचाराशी मी जुळून आहे. अडी अडचणीला कोणत्या वेळी संजय जोशी साहेबांनी हाक दिली आणि मी आलो नाही असं कुठं झालं नाही. कारण का पक्षापेक्षा त्या माणसाची कृती, माणसाचं श्रेष्ठत्व महत्वाचं असतं, हे मला असं वाटतं. मी नगरपालिकेमध्ये जवळपास तेहतीस वर्षे नोकरी केली, अनेक पक्षाच्या लोकांना जवळून बघितलं, हॅलो, त्यांचा अभ्यास पण झाला. पण असे जोशी साहेबांसारखे काम करणारे लोक एखादीच असतात. त्यांचं कार्य तुम्हा सर्वांना माहीत जसं आहे तसं मला पण माहीत आहे. आणि अशा या सच्चा कार्यकर्त्याला एक चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचं काम महेश पाटील साहेबांनी या ठिकाणी केलं, त्याचा सगळ्यात मला आनंद वाटतो. आणि हे करत असताना आता दिवस कमी उरले, घोषणा झाली आज, पुसटची घोषणा झालेली, आराखडा झाला. ऑक्टोबरमध्ये चार टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका डिक्लेअर झाल्या, जवळपास आता निश्चित झालेला, आता ठीक शिक्कामोर्तब व्हायचा. अंतर्गत मी प्रशासकीय बाबीतून बोलावलो, तर ते दिवस जवळ आहे आणि तुमचं कार्य कसं आहे, आता निवडणुका जवळ आल्यानंतर अनेक आमच्यासारखे
पण आता नारळ फोडलं तर प्रचाराचे नारळ संपले.
समजून घ्या, लागा कामाला. निवडणूक आल्यानंतर अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी येणारच आहेत, तुम्हाला टक्कर द्यावाच लागणार आहे. लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, पण तुमचं कार्य जसं आहे ते अजून नेटानं आणि जोमानं तुम्हाला चालवावं लागणार आहे. आई भवानी तुमच्या पाठीशी आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद आहे आणि तुम्हाला निश्चितच यश मिळेल अशी माझी इच्छा, अपेक्षा, भावना आहे. मला या ठिकाणी मी तुमचा सत्कार करायला आले असताना तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचा मनपूर्वक असा आभारी, ऋणी आहे आणि पुढील भविष्यातल्या वाटचालीसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.